नमस्कार. सकाळची वेळ असते. निरुपा हॉलमध्ये बसून मीराला आवाज देत असते, अय डबल पनवती, चल पटापट गरमागरम चहा घेऊन ये. आणि अशातच आता निरुपाला असं वाटत असतं की पुढच्या पाच ते दहा मिनिटामध्ये चहा येईल, पण तसं काही झालेलंच नसतं, कारण मीरा ही ऑलरेडी घरात नसून थेट आपल्या नवीन सुरू केलेल्या दुकानावर पोहोचलेली असते. आता इथे निरुपा पुन्हा एकदा आवाज मारते, काय गं ए डबल पनवती, ऐकायला येत नाही का तुला? कान फुटले का तुझे? त्यावर लगेचच आता बेडरूममधून देविका बाहेर येते आणि ती बोलू लागते, अहो आई, मीरा घरी असेल तर ती तुम्हाला आवाज देईल ना? आता हे वाक्य ऐकल्यावर निरुपा म्हणत असते, काय? त्यावर देविका म्हणत असते, हो आई, ती आज लवकर तिचं दुकान उघडण्यासाठी घरातून गेली आहे. हे वाक्य ऐकल्यावर निरुपा लगेचच म्हणत असते, अशी कशी जाऊ शकते ती? घरातली कामं कोण करणार? आणि जो निरुपाने गोंगाट घातलेला असतो तो अगदी बघण्यासारखा असतो. देविका म्हणत असते, अहो आई ऐका जरा मी काय म्हणते. त्यावर निरुपा म्हणत असते, तू गप्प बस, तू काय सांगणार आहेस मला? आता ही कामं कोणी करायची? ना घरात सकाळपासून पहिला चहा झालाय, नाश्ता, दिवसभराचं जेवण, काय काय म्हणून आपण करायचं? त्यावर देविका म्हणत असते, अहो आई असं काय करताय, आपल्याला काही करायची गरज नाही आहे. त्यावर आता निरुपा म्हणत असते, आपल्याला काही करायची गरज नाही आहे? काय बोलतेस काय देविका तू? म्हणजे ही डबल पनवती जेव्हा तिच्या दुकानावरनं घरी येईल त्यानंतर ती जेवण बनवणार, मग आपण खाणार. अगं काय मग दिवसभर का उपाशी राहायचं का? त्यावर देविका म्हणत असते, आई जरा ऐका मी काय म्हणते. आणि तेवढ्यात मागून सत्य आलेला असतो. तो म्हणत असतो, ए निरुपा, उगाचच बाजार उठवू नकोस, काय बोलते तुझी ही बबडी, जरा ऐकून घे. आणि अशातच आता हा जो सत्य आलेला असतो त्याला पाहून निरुपा म्हणत असते, ए पनवती, तुझी ती बायको डबल पनवती जेवण बिवण न करता गेली आहे, तूच तिला बोललास ना असं वागायला, आता घरातलं जेवण काय तू करणार आहेस का? तेवढ्यात सत्या म्हणत असतो, जास्त बोकबोक करू नको, नाही तर इथल्या इथं तुला मी आता. आणि अशातच आता थेट देविका म्हणत असते, अहो आई, मीरा घरातील सगळं काही करून गेली आहे, अगदी नाश्त्यापासून जेवणापर्यंत सगळं. हे वाक्य ऐकल्यावर निरुपा एकदम चाट पडते आणि बोलू लागते, काय? त्यावर लगेचच देविका म्हणत असते, हो. तेवढ्यात सत्या म्हणत असतो, झालं, तोंडावर पडलीस ना? मगातपासून तुला तुझी सून सांगत होती सगळं काही ती करून गेली आहे, पण तू ऐकशील तर खरं. उगाचच पुढं पुढं करण्याचा तुझा तो हा स्वभाव आहे ना निरुपा, एक दिवस खड्ड्यात घालणार आहे तुला.
फालतूपणा बंद करा निरुपा, तुला आत्ताच सांगतोय मी, माझ्या बायकोच्या मागे मागे काही बोलायचं नाही, नाहीतर एक दिवस अशी हालत करीन ना तुझी की तुला स्वतःला खूप मोठा पश्चाताप होईल. आता सत्याने ज्या भाषेमध्ये निरुपाला असं बोललेलं असतं त्यानंतर निरुपाला असं वाटत असतं हा तर आपला खूप मोठा अपमान झाला आहे. लगेचच आता निरुपा म्हणत असते, अय पनवती, ऐकून घेते म्हणून काहीही ऐकून घेणार नाही हा, जास्त शहाणपणा करू नको, तुझं वय बघ माझं वय बघ. त्यावर सत्या म्हणत असतो, वयाच्या काय गोष्टी करते का तू, तुझं वय तर माझ्यापेक्षा डबल आहे ना, मग त्या मानाने तुला माझ्यापेक्षा जास्त अक्कल हवी ना, पण आहे का माझ्या एवढी तरी अक्कल आहे का तुला? त्यावर निरुपा म्हणत असते, आता तर लय अति करतो तू, लय अति करतोय. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, मी कितीही अति केलं ना तरी एक गोष्ट मला माहिती आहे, तुझी लायकी ही नेहमी तेवढीच राहणार आहे जेवढी तुझी बुद्धी आहे. त्यावर मात्र आता देविका गप गुमान सत्याकडे पाहत असते आणि निरुपाकडे. निरुपाला खूपच लाज वाटत असते, कारण सत्याने खरोखर तिचा बाजार उठवलेला असतो. आता हा सुरू असलेला राडा बघून अलगतच देविका तिथून कल्टी मारण्याचा विचार करत असते. त्याच दरम्यान आता निरुपा म्हणत असते, ए देविका जा, निदान तू तरी गरमागरम चहा घेऊन ये आतून. त्यावर देविका आता काही न बोलता थेट चहा आणायला किचनमध्ये जाते. तेवढ्यात आपण पाहतोय आता निरुपा सत्याला म्हणत असते, अय पनवती, पुन्हा कधी माझ्याशी अशा भाषेमध्ये बोलू नको हा. त्यावर आता सत्या म्हणत असतो, बोलणार याच्यापेक्षाही बाहेर भाषेमध्ये बोलणार, जोपर्यंत तुझ्या डोक्यामध्ये प्रकाश पडत नाही ना मला अशाच पद्धतीने बोलावं लागणार. आणि तेवढ्यात आपण पाहतोय शेवटी सुधाकरच्या येण्यामुळे निरुपा गप बसते आणि स्वतःशी बोलत असते, या पनवतीला तर आज मी वेगळ्याच पद्धतीने धडा शिकवते. आणि लगेचच आता ती देविकाने आणलेल्या चहामध्ये खारी डुबवून खात असते. इकडे आपण पाहतोय आता मीरा तिच्या फुलाच्या दुकानामधून घरी आलेली असते. तेवढ्यात निरुपाचं लक्ष त्या मीराकडे जातं आणि निरुपा लगेचच दारात उभा असणाऱ्या या मीराच्या पायामध्ये पाय गुंतवते आणि तिला खाली पाडण्याचा प्रयत्न करते. त्यावेळेला मीरा लगेचच म्हणत असते, काय करताय बाईसाहेब तुम्ही हे? त्यावर लगेचच आता ही जी निरुपा असते ती म्हणत असते, मी काय केलंय? त्यावर लगेचच आता मागून आलेल्या सत्याने आपल्या बायकोला म्हणजेच मीराला सावरलेलं असतं आणि तो म्हणत असतो, निरुपा लक्षात आलंय माझ्या, आज सकाळचा जो काही आपला राडा आहे त्याचा राग काढतेस ना तू, पण लक्षात ठेव, पुन्हा जर असं काही करण्याचा प्रयत्न केलास ना तर आठव, मागे आपण सगळे हॉटेलात गेलो होतो त्यावेळेला तुझ्या पंकजच्या हाताची बोटं तोडली होती. आता तर पूर्ण हातच तोडून टाकीन आणि तोही अगदी मुळासकट. त्यावर आता पंकज बेडरूममधून बाहेर आलेला असतो आणि त्याने हे वाक्य ऐकलेलं असतं. तो म्हणत असतो, ए सत्या, काय वेडबीड लागले का तुला? त्यावर लगेचच आता निरुपा म्हणत असते, अय पनवती, धमकी द्यायची नाही तुम्हाला. त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, मम्मा गप्प बस ना, कुठं नादाला लागते तू याच्या? अगं हा बोलतोय ते करून दाखवू शकतो, उगाचच मला भारी पडायचं तुमच्या दोघांच्या भांडणामध्ये. त्यावर लगेचच आता सत्याला शेवटी त्याची बायको म्हणत असते, अहो प्लीज नका ना कोणत्या प्रकारे पण राडा घालू, आपण घरात सगळे एकत्र राहतो आणि अशा पद्धतीने भांडणं योग्य नाही. त्यावर मात्र सत्या म्हणत असतो, बघ निरुपा, बायको माझी किती चांगली आहे, तू तिला खाली पाडण्याचा प्रयत्न करत होतीस तरीही तिने तुला अजिबात काही म्हटलं नाही, तुझा मान राखला. पण लक्षात ठेव, याचा अर्थ हा नाही की तू तिला कमी समजशील. पुन्हा जर असं काही करण्याचा प्रयत्न केलास ना तर मात्र मला माझी सत्यागिरी दाखवावी लागेल. आणि तुला माहिती आहे, जर मी माझी सत्यागिरी दाखवली तर तुम्हा सगळ्यांना भारी पडेल आणि त्यानंतर तुम्ही बाराच्या भावात जाल. अशातच आता पंकज स्वतःच्या आईशीला म्हणत असतो, गप बस ना मम्मा, कुठे याच्या नादी लागते, किती वेळा सांगितलं तुला नको नादी लागू. आणि तेवढ्यात निरुपा तोंडघशी पडल्यासारखी झालेली असते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच या निरुपाचं कधीतरी डोकं चालेल का की आपण काय वागतोय, कसं वागतोय, कसं वागलं पाहिजे? तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.